नमस्कार मंडळी, मी श्याम चितळे. मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन आलोय चिखली तालुक्यातील करवंड या गावी. छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोळ हे बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा आहे हे तर सर्वांना माहीतच आहे, परंतु त्यांची सासरवाडीही बुलढाणा जिल्ह्यातीलच होती हे फार कमी लोकांना माहीत असेल. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी एकूण 8 विवाह केले होते. त्यांच्या 8 राण्या होत्या, म्हणजेच सईबाई, सोयराबाई, पुतळाबाई, काशीबाई, सकवारबाई, लक्ष्मीबाई, सगुणाबाई आणि गुणवंतीबाई. आणि ह्याच गुणवंतीबाई आमच्या या करवंड गावातील सरदार इंगळे घराण्यातील होत्या. सरदार इंगळे घराणे हे त्या काळातील एक मातब्बर घराणे म्हणून ओळखले जायचे आणि हे घराणे फुटून मोगलाकडे जाऊ नये म्हणून जिजाऊ साहेबांनी ही खेळी खेळली होती. मित्रांनो, ही खेळी त्यावेळी यशस्वी सुद्धा झाली होती. पूर्वी या गावात 52 बुरुज होते, त्यामुळे या गावाला 52 बुर्जी असेही म्हणत. ज्या ठिकाणी 52 बुरुज होते, ज्या ठिकाणी इंगळे सरदार घराणे राहायचे, ते त्यांचे वास्तव्य होते, ते ठिकाण आज आपण पाहणार आहोत. चला तर मग 52 बुर्जीमध्ये. गडीच्या वर जाण्यासाठी जो रस्ता आहे तो फार कठीण आहे, तरी पण आपण बघूया. गडी पूर्णपणे पांढऱ्या मातीची आहे. गडीच्या वरचा भाग पूर्णपणे काट्याकुट्यांनी वेढलेला आहे. एक शेवटचाच बुरुज त्या ठिकाणी दिसतो. या ठिकाणी एक गड्डा सुद्धा खोदलेला दिसून येतो. बहुतेक धन शोधण्यासाठी केला असावा. मित्रांनो, आपण त्या टेकड्यावर जाऊन बघूया. या ठिकाणी फार मोठा गड्डा आहे. पूर्ण गाव याच्या दृष्टिक्षेपात येतं. बहुधा प्रथम दर्शनी हा भाग असला पाहिजे.
चला तर परत फिरूया. हा एक बुरुज शिल्लक आहे, पण फार उंच असल्यामुळे त्याच्यावर चढण्यासाठी जागा नसल्यामुळे आपण जाऊ शकत नाही. ही गडी पूर्णपणे नामशेष झाली असून सध्या मातीचे फक्त ढिगारे शिल्लक आहेत. शिवाजी महाराजांची ही सासरवाडी मित्रांनो आपण जपली पाहिजे, त्याचं जतन केलं पाहिजे. मी तुम्हाला एक आव्हान करतोय, करवंडवासियांना एक आव्हान करतोय की निदान या ठिकाणी उगलेले झाडे झुडपे तरी मित्रांनो काढून टाकावे, जेणेकरून आमच्यासारख्या इतिहासकार यांना या ठिकाणी येता आलं पाहिजे आणि या गडीचा अभ्यास करता आला पाहिजे. 52 बुर्जीमधील हा एक भाग, हा भाग किती सुंदर आहे आपण पाहू शकता. छान छोट्या छोट्या खिडक्या, दरवाजे, हे सर्व नामशेष झाले मित्रांनो, पण यावरून त्या काळातील भव्यतेची तुम्हाला कल्पना येईल. येथूनच या गडीला पाणी पुरवठा होत असावा. सध्या विहीर कोरडी असून हे मंदिर आहे. विस्तृत खोल्या या ठिकाणी दिसून येतात. पुरातन विहीर आहे. हीच ती विहीर आपण मंदिराच्या आतून सुद्धा बघितली आणि ही आपण वरून पाहतोय. विहिरीला एकदम लागून शिवमंदिर असून त्याच्याच खाली पिंड आहे. हे आपण आता आतमध्ये गेलो तेव्हा पाहिलं होतं आणि समोरच ही गडीसुद्धा आहे. मित्रांनो, मी या विहिरीच्या चारही बाजूने फिरून पाहिलं, पण मला कुठेही भुयार नाही दिसले. लोकांची असा समज आहे की या ठिकाणाहून जे भुयार निघते ते थेट डोंगर शेवली या ठिकाणी निघते. तर मित्रांनो, तुम्हाला ही शिवाजी महाराजांची सासरवाडी म्हणजेच करवंड या गावातील 52 बुरुज हा वाडा तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर कमेंटमध्ये सांगा. आणि बुलढाणा जिल्ह्यातील असे अनेक ऐतिहासिक ठिकाणे पाहण्यासाठी या पेजला जरूर लाईक करा. धन्यवाद.